नमस्कार. काल रात्री तानाजी करचे या पत्रकारावरती इंदापूर पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल केला आहे. तानाजी करचे या पत्रकाराने यापूर्वी प्रशासन व पोलीस प्रशासनामधील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये किंवा जे पोलीस अमानवी कृत्य करतात नागरिकांच्या बरोबर त्यांच्या विरोधामध्ये वेळोवेळी स्टिंग ऑपरेशन केले आहेत, लोकांच्या समोर भ्रष्टाचार उघड केले आहेत आणि त्यामुळं अनेक अधिकाऱ्यांच्यावरती निलंबनाच्या कारवाई झालेल्या आहेत. काल 14-15 वर्षाच्या लहान कोवळ्या मुलांना इंदापूर पोलिसांनी डांबून ठेवलं होतं. <clears throat> त्याचं स्टिंग ऑपरेशन पोलिसांनी केलं, तानाजी करचेनं केलं आणि स्टिंग ऑपरेशन केल्यानंतर पोलिसांना असं वाटलं की आपल्यावरती भविष्यात कारवाई होईल, त्यामुळे पोलिसांनी तानाजी करचे याच्या विरोधामध्ये खोटा ॲट्रॉसिटी आणि 353 सारखा गंभीर गुन्हा दाखल केला आहे. जर पोलीस स्टेशनचे CCTV footage पाहिलं किंवा काही वरिष्ठ अधिकाऱ्यांचे CDR काढले, तानाजी करचेचं लोकेशन काढलं तर हा बनावट आणि खोटा गुन्हा आहे. पूर्वी पोलिसांच्यावरती ज्या कारवाया झाल्या आहेत किंवा अधिकाऱ्यांच्यावरती ज्या कारवाया झाल्या आहेत त्यांना वाचवण्यासाठी तानाजी करचेवर दबाव आणावा म्हणून हा प्रयत्न चालू आहे पोलिसांचा. माझी अजितदादा आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये जो काही पोलिसांनी जो धुमाकूळ घातलेला आहे त्या पोलिसांच्या विरोधामध्ये तात्काळ कारवाई करावी, इंदापूर पोलिसांच्या विरोधात सुद्धा कारवाई करावी, अशी माझी दादा आणि गृहमंत्री फडणवीस यांना विनंती आहे.